Hello everyone, good evening. आता आम्ही चाललो आहे देवी दर्शनाला. आता छानसा आता पाऊस उघडलेला आहे. तर दिवसभर पावसाची वाट बघत होतो, पाऊस कधी उघडेल, कधी थांबेल, कधी थांबेल. तर फायनली हा पाऊस थांबलेला आहे आणि आता आम्ही दुर्गाडी किल्ल्यावर देवीच्या दर्शनाला आम्ही चाललेलो आहे. हे बघा कशी ही आजू बघा, हे बघा तिची नुसती लुटपूट. हे बघा आमच्या मॅडम, मॅडम आवडले का? हे बघा मॅडमला तर दिवसभर कधी पाऊस, कधी पाऊस उघडेल, कधी पाऊस उघडेल, घरात नकोच. हा पाऊस पण ना बरं आलं पाऊस उघडला, नाही तर अख्खा संध्याकाळच गेला असता, नाही का? हे बघा मॅडमची तयारी बघा, आमच्या आधी मॅडम तयार आहे मॅडमसाठी. हे बघा आता वाजले आहे 7. तर मस्त किल्ल्यावर जाऊन देवीचं दर्शन घेऊन आम्ही येणार आहोत आणि तिकडे खूप सारा एन्जॉय करणार आहोत. आणि तिकडे जर पाऊस आला तर मग काही सारा खेळ खंडोबा होईल, नाही का? त्यामुळे आम्ही आता लगेच निघतोय. चला तुम्ही पण या आणि त्या आपल्या पाऊस उघडला तुम्ही पण जाऊन दर्शन घेऊन जरा आनंद लुटा सगळ्या याचा. तर चला बघा मॅडम, तुम्हाला यायचं आहे का? हे बघा आमचं मॅडम बघा, सगळ्यात जास्त घाईला असते फिरायला न्यायची, सारखी दिवसभर चालले, कधी पाऊस उघडणार, कधी पाऊस उघडणार, कधी पाऊस उघडणार, कधी पाऊस उघडणार. हे बघा आता एक छानशी, आता आज तर काय आम्ही स्वयंपाक केलाच नाही घरी. आता ह्या मॅडम आम्हाला मस्त छानशी पार्टी देणार आहे. देणार आहे पार्टी?
तुम्ही देणार का मी?
नाही नाही, आज माझं काम नाही आज.
माझ्या नवरात्रीचे उपवास आहे 9 दिवसाचे.
आम्ही उपवास पकडू ना.
माझी काय पार्टी?
चला आता आम्ही आलो बिल्डिंग खाली. आता आमच्या खाली बिल्डिंग खाली आम्ही आलोय. चला आम्ही चाललो दर्शनाला. चला तुम्ही पण या आमच्याबरोबर दर्शनाला. बाय. बघा आता आम्ही आत्ताच दुर्गाडी किल्ल्यावरती आलो आहे देवीच्या दर्शनासाठी. मी आणि देवा आणि माझी पोरगी. तर छानसं असं हे सुंदर हे वातावरण आता इकडे आहे. पाऊस उघडल्यामुळे इकडे देवीच्या दर्शनाला गर्दी आता होत आहे हळूहळू. बघा कसं छानसं हे बघा, सुंदर असं हे वातावरण असं. पाऊस उघडल्यामुळे बरीचशी गर्दी इकडे आता हळूहळू होत आहे. तर बघा कशी गर्दी आहे इकडे किल्ल्यावरती. छानशी अशी गर्दी, सुंदर असं हे वातावरण. हळूहळू आता पाऊस उघडल्यामुळे लोक दर्शनासाठी येत आहे. बघा कसा कल्याणमध्ये वर्षातून एकदाच मस्त छानसा असा मेळा भरतो. त्या दुर्गाडी किल्ल्यावर तर खूप छानसं असं हे महत्त्व आहे देवीचं. बघा किती छान असं हे वातावरण, गर्दी, किती गर्दी आहे इकडे.
आरती आहे ना.
पाऊस असल्यामुळे जरा गर्दी कमी आहे, नाहीतर मग इकडे खूप गर्दी असते. जवळजवळ 1 ते 2 तास जास्त वेळ दर्शन लाईन लावायला लागते. तर बघा, छानसं वातावरण दिसतंय.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी.
पहिली देवी ही आहे ना, वणी आई, नंतर दुर्गा माता, नंतर तुळजा आई. वणी आई, ही कोणती देवी? रेणुका माता, नंतर कोल्हापूरचे महालक्ष्मी आई आणि तुळजापूरची आई. छानसं असं सुंदरसं हे आहे देवीचं असं आज. आमचं दर्शन झालेलं आहे, देवीचं दर्शन. नशिबात पावसाने उघडल्यामुळे आमचं दर्शन होऊ शकलं. आता आम्ही छानसं असं अर्धा एक तास दर्शन लाईनीमध्ये लावून दर्शन घेतलं. आता आम्ही चाललो आहे मेळ्यामध्ये मस्त एन्जॉय करण्यासाठी. छानसं असं हे दर्शन आमचं देवी झालेलं आहे. देवी आईला जाऊन आम्ही दर्शन घेऊन आता मस्त छानसं मेळ्यामध्ये आम्ही जाऊन एन्जॉय करणार आहे. तर पाऊस उघडल्यामुळे भरपूर गर्दी आता हळूहळू होत आहे. तर नक्की तुम्ही पण या, पाऊस उघडला तुम्ही पण या दर्शन घ्या आणि तुम्ही पण या मेळ्यामध्ये खेळायला. बघा किती बघा गर्दी बघा. आधी का बघा, तुला मेळ्यामध्ये जाण्यासाठी बघा कशी खेचत चालली. चला, तुम्ही पण या मेळ्यामध्ये बघा दर्शन घेण्यासाठी. तर बघा, मेळ्यामध्ये आता ही priyanka बघा कशी शॉपिंग करत आहे. बघा, ही बघा, ही आधीची बघा, हिची लुडबुड बघायची बघा. तर मेळ्यामध्ये ती आता मस्त शॉपिंग करण्यासाठी आलेलं आहे. छानसं असं हे तिला तिला लागणाऱ्या सर्व वस्तू ते आता घेते. बघा, तू काय घेतात आहे? सुई धागा वगैरे अजून काय घेणार आहे? सगळ्या मेळ्यामध्ये जे जे तिला जे वस्तू आवडतात, तिच्या जे आहे कामाच्या, त्या सर्व ते वस्तू घेते. ही शॉपिंगची चालू आहे सर्व बघण्याची. बघा, हिची बघा, तिची लुडबुड बघा. तिला काय घ्यायचं आहे? काय घ्यायचं तुला? काय घ्यायचं आहे? हे बघा, तिने आता फुगे फुगाचं मशीन घेतलं बघा. हे बघा, छानसं असे फुगे फुगाचं मशीन तिने आता घेतलेलं आहे. आणि तिला तिचं जे आवडतं ते बरोबर वस्तू घेते. हे बघा, फुगा फुगाव फुगा लवकर फुगव ना तू.
मग काय बघा कशी ही मेळ्यामध्ये कशी आनंद घेते बघा. हे बघा, हा मेळ्याचा मालक बघा. आता हा सुंदर असा आम्हाला फ्री मध्ये हा देणार आहे. हा खूप सुंदर असा हा पोरगा. आद्विका बाय. आद्विका चालली. हे बघा, आद्विकाची मम्मा बघा. सुंदर असा हा मेळाचा आनंद. हा आकाश पाळणा बघा, ही होडी, छानसा आकाश पाळणा बघा. हे नवीनच आता हे मेळ्यामध्ये आलेलं आहे बघा. मेळ्यामध्ये कसा आनंद लुटताना ही ती पोरगी. आता आम्ही नेमकी मेळ्यामध्ये आलेलो आहे. आता आम्ही आमच्या पोरीला या छानसा अशा या गाडीमध्ये बसवलेलं आहे आणि तिच्या मेळ्याचा आनंद घेत आहे. हे बघा, आता बघा, हे नवीन आता कस्टमर बसले आहे याच्यामध्ये. छोटं छानसं बाबू. हाय कर, हाय. सुंदर असा हा मेळा. पावसामुळे मेळ्यामध्ये काही गर्दी नाही, नाहीतर शनिवार आणि रविवार म्हटलं तर खूप काही गर्दी असते. तरी नशीब का पावसाने उघड घेतल्यामुळे मेळ्यामध्ये बऱ्यापैकी पब्लिक आलेली आहे. हे बघा, छानसं असे सुंदर असं बघा. आपल्याला पावसामुळे आमचं लवकर दर्शन झालं, पाऊस नसल्यामुळे, जास्त गर्दी नसल्यामुळे. बघा कशी आमची पोरगी बघा. सुंदर असा हा दृश्य देखावा मेळ्यामध्ये आनंद लुटताना सर्व नर नागरी या मेळ्याचा आनंद लुटताना बघू शकता. छानसं हे सुंदर असं दृश्य तुम्हाला तुम्ही बघू शकता. कशी गर्दी आहे बघा. तुला बसायला गाडी सुटून जाईल. आता इथं असं म्हणणं की मला गाडी बसायचं, काय करायचं, कुठे बनवते गाडी. तिला बोललो मोठ्या पाण्यात बस, मोठ्या घाबरते. अजून तुला म्हणायचं मोठ्या पाण्यात बसायचं. ठीक. बघा, एकटी बसशील ना?
आई आई बस बस तिथंच गेली.
आता इथं असं म्हणणं की मला आकाश पाळणा बसायचं. ठीक आहे, बसूया ना, प्रॉब्लेम नाही. बरोबर आहे, ठीक आहे, ठीक आहे. मोठ्या पाण्यात बसायचं, ठीक आहे, बस. मोठ्या पाण्यात तिची हाऊस आहे, मोठ्या पाण्यात बसायचं.
कसा? तुला कुठं बसायचं आहे?
इकडे साईडला, साईडला.
या अशा गोल गोल पाण्यामध्ये हिला बसण्याची खूप हौस आहे.
हात नाही लावायचा इकडे.
तर बसण्याचे काय नाही, पण घाबरलीचं काय करायचं ना? नक्की तिची हौस आहे, ती मला नक्की पूर्ण करायला लागेल, नाही तर रुसेल तिकडे गेल्यावर. हे बघा.
काय हात नाही लावायचं.
बाय. फायनली आता आम्ही किल्ल्यावर जाऊन देवाचं दर्शन घेऊन आणि हॉटेल जाऊन जेवण खाऊन आलो आहे. आता आम्ही चाललो आहे घरी. गरबाही संपला, बिल्डिंग खाली, आणि चाललो आता मस्त घरी. चला, तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असेल नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करा. Bye, good night, good night all friends.